Sabudana vada म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतो. तुमच्या लक्षात आलंच असेल, आजच्या व्हिडिओमध्ये आपण साबुदाणा वड्याची रेसिपी पाहतोय, त्यासोबतच उपवासाची कढी देखील पाहणार आहोत. साबुदाणा वडा खायला मिळावा म्हणून बरेच जण महाशिवरात्रीचा उपवास देखील करत असतील, पण बरीचशी मंडळी अशी देखील आहेत जी फक्त दुधावर आणि फळांवर महाशिवरात्रीचा उपवास करतात, काही काही निरंकार देखील करतात. तुम्ही कशा पद्धतीचा उपवास करता मला कमेंट नक्की करा. इथे मी ना 1.5 कप एवढा साबुदाणा रात्री स्वच्छ धुवून भिजत ठेवला होता. 1 वाटी शेंगदाणे मी भाजून साल काढून ठेवले आहेत. ही पूर्वतयारी मी आदल्या रात्रीच करून ठेवली होती. 2 मीडियम साईजचे बटाटे देखील मी उकडून घेतले आहेत. एक 3-4 शिट्ट्या करून घ्यायच्या, मस्त मऊ शिजवू द्यायचे. बटाटे गरम आहेत, हे थोडे थंड होऊ देऊया, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. शेंगदाण्याचं इथे मी कूट करून घेतेय. शेंगदाण्याचं कूट ना खूप जास्त बारीकही नाही करायचं आणि खूप जास्त जाडही नाही करायचं आहे. आता हा कूट खूप जास्त होईल म्हणून यातला एक साधारण अर्धी वाटी कूट, पाव ते अर्धी वाटी कूट मी बाजूला काढून ठेवते. पुढे लागला तर आपण याचा वापर करूया. साबुदाण्यामध्ये आता आपण हा कूट मिक्स करून घेऊया. एकाच वेळी खूप कूट घालायचं नाही, बघा एवढा तरी पण मी बाजूला ठेवलाय. जर तुम्ही खिचडी करत असाल ना तर साबुदाण्यामध्ये अशा पद्धतीने कूट मिक्स केला तर खिचडी मोकळे होते, ही टीप नक्की लक्षात ठेवा. आज आपण मात्र इथे वडे करतोय, तर यामध्ये मी घालते बटाटे. बटाटे मस्त कूस करून घातले आहेत. अर्धा इंच आलं आणि 2 हिरव्या मिरच्या आपल्याला कुटून या वड्यामध्ये घालायच्या आहेत. तर आलं आणि मिरचीमुळे ना या वड्याला टेस्ट खूप छान येते. तर आपला आलं मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. हा ठेचा आपण घालूया. 1 चमचा जिरे, अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि साधारण 1 चमचाभर आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. त्यावर लिंबू पिळून घ्यायचा आणि मस्त आंबट गोड तिखट असं हे साबुदाणा वड्याचं मिश्रण जे आहे ते आपण मळून घेऊया. झटपट साबुदाणा वड्याचं मिश्रण तयार आहे, तरी देखील एवढा कूट अजून बाकी आहे. तर आता ह्याचे ना आपल्याला 2 प्रकारे वडे करून घ्यायचे आहे. एक साधा मी दाखवते, अगदी गोल गोल आपण लिंबाच्या आकाराचे हे वडे तयार करून घेणार आहोत. आणि दुसरं म्हणजे असेच गोल वडे करायचे आणि त्याला आपण तळ हातावर ठेवून दाबून घ्यायचा एकसारखा, आणि जर कुठे क्रॅक्स गेले असतील तर ते आपल्याला सेट करून घ्यायचे आहेत. मध्ये होल करायचं जसं आपण मेदू वड्याला करतो अगदी त्याच पद्धतीने, आणि या पद्धतीने देखील तुम्ही हे वडे करू शकता. तर हे वडे तुम्ही एक साधारण महिनाभरासाठी देखील स्टोअर करू शकता फ्रीझरमध्ये. तर इथे जेवढे मला आत्ता गरजेचे आहेत ना तेवढेच वडे मी घेत आहे आणि बाकीचे सगळे वडे मी डीप फ्रीजला ठेवणार आहेत. इतर वेळी उपवासाच्या दिवशी तुम्ही केव्हाही हे वडे नॉर्मल रूम टेम्परेचरला आणून तळून खाऊ शकता. वडे तळण्यापूर्वी उपवासाची कढी करूया. 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट आहे आणि साधारण तेवढ्याच क्वांटिटीमध्ये इथे मी 3 चमचे एवढं दही घेतलेलं आहे. यामध्ये घालूया लाल तिखट आणि हे मिक्सरला काढूया. इथे मी ना आलं किसून घालायला विसरले, पण तुम्ही नक्की घाला.
पॅन गरम करायला ठेवला, त्यामध्ये चमचाभर साजूक तूप आणि अर्धा चमचा जिरे घातले. जिरे छान तडतडले की त्यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेली हिरवी मिरची. या स्टेजला देखील तुम्ही आलं किसून घालू शकता, पण मी आज टोटली विसरून गेले. चला काही हरकत नाहीये. मिक्सरमध्ये बारीक केलेलं दह्याचं मिश्रण घालूया आणि लागेल तसं यामध्ये पाणी घालूया. कढी आपल्याला स्लो फ्लेमवरच शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, नाहीतर कढी ही फुटू शकते. आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ, मिक्स करून घेऊया. आंबट गोड जर कढी आवडत असेल तर यामध्ये साधारण चमचाभर साखर तुम्ही ॲड करू शकता. गॅसची फ्लेम मी बंद केली आहे. कढी आपली तयार झाली आहे. आता मस्त गरमागरम वडे तळायला घेऊया. तेल व्यवस्थित तापू द्यायचं म्हणजे वडे तेलकट होत नाही. आणि हे जे मी प्रमाण दिलं आहे ना त्यानुसार जर तुम्ही वडे केले तर ते वडे अजिबात तेलामध्ये फुटणार नाही आणि तेलकट देखील होणार नाही. मस्त कुरकुरीत वडे तुमचे तयार होतील. अशाच पद्धतीने कढी वड्यांसाठी जे आपण गोल वडे केलेले आहेत ते देखील तळून घेऊया. पण हे वडे तळताना ना खूप जास्त गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही, नाहीतर वडे बाहेरून लाल होतील आणि आतमधून कच्चे राहतील. तर साधारण मीडियम फ्लेमवर हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आणि हे देखील वडे मस्त आपले कुरकुरीत झालेले आहेत. मिरच्या नाही तळल्या तर मग काय मजा आहे वडे खाण्यामध्ये. मिरच्यांना छोटासा कट दिला आणि गॅस बंद केलेल्याच तेलामध्ये मी ह्या तळून घेतल्या. आता आपण मस्त प्लेटिंग करूया. मस्त कुरकुरीत गरमागरम साबुदाणा वडे सोबत तळलेल्या हिरव्या मिरच्या आणि वड्यांसोबत खाण्यासाठी मस्त आंबट तिखट कढी आहे, फेटलेलं गोड दही आहे, त्यावर थोडीशी जिरेपूड आणि लाल मिरची पूड मी भुरभुरून घेतली. तर कशी वाटली तुम्हाला साबुदाणा वड्याची रेसिपी मला कमेंट करायला विसरू नका. आणि बघा झालेत की नाही मस्त आतून पोकळ आणि बाहेरून क्रिस्पी. दोन्हीपैकी कुठल्याही पद्धतीने करा, वडे आतून मस्त पोकळ होतात आणि बाहेरून क्रिस्पी होतात. या प्रमाणात मीडियम साईजचे 24 वडे तयार होतात. आणि खरं सांगायचं ना तर आजचे साबुदाणा वडे खूपच छान झाले होते, एकदम क्रिस्पी आणि या गोड दह्याबरोबर तर खूपच अप्रतिम लागले. आणि हे कढी वडे देखील मी पहिल्यांदाच केले अशा पद्धतीने, ते देखील खूप छान लागले. ज्यांना हे वडे डीप फ्राय करून खायचे नसतील त्यांनी काय करायचं, आप्पे पात्रामध्ये तुम्ही हे वडे तळून घेऊ शकता साजूक तुपामध्ये किंवा मग शेंगदाणा तेलाचा वापर देखील करू शकता. आणि मिम्मीज किचन मराठीचा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल, अजूनपर्यंत चॅनलला फॉलो केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच फॉलो सबस्क्राईब करा. म्हणजे अशा साध्या सोप्या अचूक प्रमाणातल्या रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि पहिल्यांदा जरी तुम्ही ट्राय केल्या तरी देखील त्या बिघडणार नाही. आणि मिम्मीज किचन मराठीच्या सगळ्या व्ह्युअर्सला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच एका साध्या सोप्या हेल्दी टेस्टी रेसिपीसह. तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्त रहा.